डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त इनामधामणी जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मध्ये वाचनालय व अभ्यासिका पुस्तक प्रदर्शन उपक्रम कौतुकास्पद. माननीय उत्कर्ष कवठेकर. गुणवत्ता वाढीसाठी नवीन तंत्रज्ञान साहित्य काळाची गरज. माननीय डॉक्टर मीनाक्षी वायकर. जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर 1 इनामधामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इनामधामणी गावचे प्रथम नागरिक सरपंच माननीय अश्विनी कोळी, उपसरपंच माननीय राजमती मगदूम यांच्या हस्ते व प्रमुख पाहुणे माननीय उत्कर्ष कवठेकर साहेब, लेखा अधिकारी, जलसंपदा विभाग, सांगली, तसेच माननीय डॉक्टर मीनाक्षी वायकर, मुख्य संपादिका, Hirkani News, भांडाफोड न्यूज, संचालिका, सह्याद्री फिल्म, सह्याद्री ट्रस्ट. प्रमुख उपस्थिती ग्रामपंचायत सदस्य माननीय सुहास आप्पा पाटील, माननीय अपर्णा कोळी, माननीय दीपाली वडेर, माननीय शोभा धुमाळ, प्रभारी उपशिक्षणाधिकारी तथा शिक्षण विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, कसबे डिग्रस केंद्राच्या केंद्रप्रमुख माननीय शोभा लोंढे, सामाजिक कार्यकर्ते अमोल कोळी, सचिन वडेर, समता सैनिक दलाचे विभागीय कमांडर व माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय जितेंद्र कोलप, माननीय बाळासाहेब कोलप यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. माननीय जितेंद्र कोलप व माननीय बाळासाहेब कोलप यांच्या वतीनं शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना, मान्यवरांना बुंदीचे लाडू वाटप करण्यात आले. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा नंबर 2 इनामधामणी या ठिकाणीही बुंदी लाडूचे वाटप त्यांच्या वतीनं करण्यात आलं. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते वसंत भोसले, पोलीस पाटील धनपाल कोलप, आनंदा कोलप, विकास कांबळे, सिद्धार्थ कोलप उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी भाषणे केली. या कार्यक्रमानंतर शाळेतील स्वतंत्र खोलीतील वाचनालय व अभ्यासिका, पुस्तक प्रदर्शन तसेच इंटरॲक्टिव्ह स्मार्ट बोर्डचे उद्घाटन प्रमुख पाहुणे माननीय उत्कर्ष कवठेकर साहेब तसेच डॉक्टर मीनाक्षी वायकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्याच वर्गात सर्व प्रकारची पुस्तके, ग्रंथ, शब्दकोश याचे खुले प्रदर्शन विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांना पाहण्यासाठी भरवण्यात आलं होतं. गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, पदाधिकारी, प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवर यांनी पुस्तकाचे प्रदर्शन पाहून समाधान व्यक्त केले. तसेच शाळेतील हा उपक्रम जयंतीच्या निमित्ताने स्तुत्य असल्याचं सांगितलं.
या ज्ञानदिनी प्रमुख पाहुणे डॉक्टर माननीय मीनाक्षी वायकर यांनी शाळेला दोन संगणक देण्याचे जाहीर केले. तसेच दुसरे प्रमुख पाहुणे माननीय उत्कर्ष कवठेकर साहेब यांनी वाचनालयासाठी 2000 रुपयांची पुस्तके देण्याचे जाहीर केले. याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांना मनपूर्वक धन्यवाद देण्यात आले. तसेच सरपंच माननीय अश्विनी कोळी यांनी सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेच्या वतीनं प्रभारी उपशिक्षणाधिकारी माननीय शोभा धुमाळ मॅडम, केंद्रप्रमुख माननीय शोभा लोंढे मॅडम यांच्या हस्ते सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी अभिनव कोलप व सुजल मल्लाडे या दोघांचा सत्कार करण्यात आला. शेवटी आभार वर्षा पाटील यांनी मानलं. कार्यक्रमाचे संयोजन, सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर संतोष कदम, सहकारी शिक्षक श्रीधर सूर्यवंशी, मुकुंद कापसे, वर्षा पाटील, पालक नीलम कोळी, सविता बिराजदार, अक्षता शेट्टे यांनी केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.